नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपला जे एकशे अकरा दिवसाचे मिशन आहे त्याच्यामधला आजचा हा आपला एकविसावा दिवस आहे. सगळ्यात आधी जे आहे ते तुमचं स्वागत आहे अगदी मनाच्या हृदयाच्या तळापासून. तर चला तर मग लवकरात लवकर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण जे आहे ते वॉर्मअप करून घेतले, कारण व्यायाम करण्याआधी वॉर्मअप करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ह्यामुळे जे आहे ते वर्कआउट चांगला होतो. चला तर मित्रांनो, पुढे जे आहे ते तुम्ही बघू शकता आपण कशा प्रकारे जे आहे ते वॉर्मअपसाठी व्यायाम घेतलेला आहे. तर हा सगळा आपण वॉर्मअपमध्येच ठेवलेला आहे आणि मेन जे आहे ते आपले दोन वर्कआउट राहणार आहेत, तर तुम्हाला ते पुढे दाखवणारच आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला पण यातून खूप काही शिकण्यासारखं आहे. तर तुम्ही बघू शकता आपण लगातार एकवीस दिवस जे आहे ते वर्कआउट केलेला आहे. चला तर मग आपलं जे आहे ते एक स्वतःशीच चॅलेंज आहे की एकशे अकरा दिवस जे आहे ते आपण दररोज व्यायाम करणार आहोत. तो कितीही असो, दोन मिनिट, पाच मिनिट, दहा मिनिट असं करून जे आहे ते आपण पूर्ण एकशे अकरा दिवस जे आहे ते आपल्याला व्यायाम करायचा आहे. त्यामधले एकवीस दिवस झालेले आहेत. याच्या आधी आपण अकरा दिवसाचं जे आहे ते टार्गेट पूर्ण केलेलं आहे. तर तुम्हीही माझ्यासोबत जोडले गेले आहात आणि तुम्हीही रोज या ठिकाणी जे आहे ते व्हिडिओ बघत आहात, त्यामुळे तुमचे अगदी हृदयाच्या तळापासून धन्यवाद. तर मित्रांनो, ह्याच गोष्टीवर एक व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आपण तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे आहे ते आपण बैठका मारलेले आहेत आणि त्यानंतर जे आहे ते आपण जोर मारण्यासाठी घेतलेले आहे. तर तुम्ही जे पाठीमागे बिल्डिंग बघताय तर ती बिल्डिंग आपली नाही, ती कोणाची आहे मला बी माहीत नाही. तुम्ही फक्त वर्कआउटवर लक्ष द्या. चला तर मग, तर तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचे की आज आपण किती बैठका मारलेल्या आहेत. तर आपण आज पुन्हा जे आहे ते जोर मारण्यासाठी घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता आजूबाजूला खूप सारा पाऊस पडलेला आहे, म्हणजे पाऊस पडलेला आहे, त्यामुळं सगळं ओलं झालेलं आहे. तरी पण हरकत नाही, आपण जे आहे ते रोजच्या रोज वर्कआउट करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ते जे व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा बी मनापासून प्रयत्न आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे आहे ते आपण जोर मारलेले आहेत, म्हणजेच sapate मारलेले आहेत. तर तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचे की आपण आज किती sapate आणि किती जोर मारलेले आहेत.
आणि यामध्ये काही जर तुम्हाला वाटत असेल की काही चूक होत आहे किंवा काही सुधारणा आवश्यक आहे तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण की तुम्ही सांगितलं तरच मला कळेल की यामध्ये काही सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. बाकी सगळं निवांत. तर मित्रांनो, आता बघा, आता जे आहे ते आपला वर्कआउट संपूर्ण होणारच आहे. पण नक्की एक आहे की वर्कआउटच्या आधी तुम्हाला काय करायचे, वॉर्मअप करून घ्यायचे, म्हणजे वर्कआउट चांगला होईल. आपण जे आहे ते सुरुवातीला वीस बैठका मारले आणि नंतर जे आहे ते आपण तीन सेटमध्ये जे आहे ते जोर मारलेले आहे. दहा दहाचे तीन सेटमध्ये जे आहे ते जोर मारलेले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. आणि असं करून जोर मारून आपण जे आहे ते आपला वर्कआउट संपवला आहे. भेटूया उद्याच्या वर्कआउटमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, कारण पाऊस चालू झाला आहे आणि सर्दी पण होऊ शकते. तर चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.